नमस्कार, आज आपण मिक्स भाजीपासून छान अशी रेसिपी बनवूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. 2 चमचे तेल टाकलं आहे. कडकडीत तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकली आहे, जिरे टाकली. अजून यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. 3 ते 4 हिरवी मिरच्या आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. जाडसर असा ठेचा बनवून घेतला आहे. ह्याच्याने चव खूप छान लागते. 3 ते 4 कांदा पात घेतले आहेत. कांद्यासहित छान अशा बारीक करून कट करून टाकल्या आहेत. आपण हे परतून घेऊया. नंतर मेथी घेतली आहे एक वाटीभर अशी निवडून, ती पण आपण यामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये मिक्स भाज्या म्हटलं की शेपू पण घेतली आहे थोडीशी स्वच्छ धुवून कट करून. आणि आत्ता आपण पालक टाकली आहे 5 ते 6 पानं धुवून स्वच्छ कट करून. आता यामध्ये आपल्याला माठ टाकला आहे. तर आपल्याकडे जेवढ्या अवेलेबल असतील भाज्या तेवढ्या आपण स्वच्छ धुवून निवडून यामध्ये मिक्स करायच्या. खूप छान अशी ही भाजी चव येते. कधीही खाल्ली नसेल अशी भाजी ही छान चव देते. साधी सोपी आहे पण खूपच छान लागते भाकरीबरोबर. मीठ टाकलं आहे चवीनुसार. तर ही चांगली भाजी परतून घेऊया आपण. आणि भाजीची क्वांटिटी कमी झाली आहे आत्ता, तुम्ही बघू शकता. ही भाजी अशीच बारीक गॅसवर आपण परतून घेऊ शकतो. भाजीची क्वांटिटी कमी झाली आहे बघू शकता. झाकण ठेवून आपण ह्याची वाफसुद्धा काढली नाही तरीही पाणी सुटलं आहे. मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. बघू शकता पाणी कसं सुटलंय. ह्या पाण्यातच, ह्या अंगच्या पाण्यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. छान अशी ह्याच पाण्यात भाजी शिजवून होते आणि ही भाजीचं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. भाजीचं पाणी आटलं आहे. आपल्याला आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. जर शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी तुम्ही या स्टेजला भिजवलेली डाळ जरी टाकली तरी ही भाजी खूप स्वादिष्ट लागते. तर नक्कीच बनवून पहा ह्या पद्धतीने. तर ही भाजी आपली तयार आहे. तर या भाजीबरोबर खाण्यासाठी भाकरीसुद्धा मी टाकून तुम्हाला दाखवते. तर भाजी आपण सर्व करूया. ही भाजी भाकरीबरोबर सर्व करू शकता किंवा चपाती, भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी, नक्कीच बनवून पहा. तर मी भाकरीसुद्धा आता टाकून तुम्हाला दाखवते. खूप छान ही रेसिपी होते. तर येत्या गौरी गणपतीसाठी सुद्धा तुम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य करू शकता. ताट घेतलं आहे. ताटामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकून घेतलं आहे. 2 भाकरी होतील एवढ्या असं पीठ टाकून घेतलं आहे, 4 ते 5 चमचे मोठे.
आणि हे पीठ आपल्याला चांगलं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. भाकरी बनवण्यासाठी गरम पाण्यात आपल्याला गरम पाण्यात भाकरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ नाही टाकलं तरीसुद्धा ह्या भाकरी अशासुद्धा छान होतात. फक्त ह्याला चांगलं असं मळून घ्यायचं. मळून छान आपल्याला एकसारखी भाकरी होण्यासाठी पोळपाटावर आपण थापून घेतले ना, सगळीकडून एकसारखी थापून होते. तर त्यामुळं मी पोळपाट घेतला आहे आणि त्याच्यावर मळून घेतलं आहे अजून एकदा भाकरीचं पीठ. तर जेवढं लागेल तेवढं आपण गोळा घेतला आहे. चपाती एवढा शक्यतो किंवा जास्त थोडासा मोठा घेतला तरी भाकरी आपली छान फुलते. जास्त पातळ असले की फुलत नाही, मध्यम अशी जाडसर पाहिजे. तर ह्या पद्धतीने मी भाकरी थापून घेतली, पाहू शकता तुम्ही. पोळपाटावर खूप एकसारखी अशी भाकरी थापली जाते, म्हणून शक्यतो ह्याच्यावर थापून घ्यायची. खूप छान भाजी आणि भाकरीचा आपण एखाद्या दिवशी बेत करू शकतो. तवा गरम झाला आहे, तव्यावर थोडंसं पीठ टाकून बघायचं. ते लालसर झालं की आपला तवा छान असा गरम झाला आहे. त्यावर भाकरी टाकायची. मोठी आच आहे गॅसची आणि पाणी लावून घ्यायचं आणि ही भाकर लगेचच पलटून घ्यायची. पाणी सुकलं की अशा पद्धतीने लगेचच आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि मध्यम आच करायची आहे, म्हणजे भाकरी पाठीमागून करपत नाही आणि छान अशी आपली भाकर फुगते सुद्धा, खूप छान फुगते. अशा पद्धतीने आपल्या ज्वारीच्या भाकरीसुद्धा तयार आहेत. भाजी आणि भाकरीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.